नमस्कार मंडळी. महादेवांना भोळे शंकर म्हणून आपण ओळखतो, कारण की ते सगळ्याच प्रकारच्या भक्तांवर भरपूर कृपा करतात. त्यामुळेच तर देव आणि दानव दोन्ही त्यांचे भक्त आहेत. भगवान महादेवांना स्वयंभू मानण्यात येते. तरी देखील आपल्या मनात प्रश्न येतोच की महादेवांचा जन्म कसा झाला असेल, त्यांचे आई वडील कोण असतील? आज या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, भगवान महादेवांचे आई वडील कोण हा प्रश्न जसा आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना पडतो तसाच तो एकदा ऋषीमुनींना पडला आणि त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सर्व ऋषी महादेवांकडे गेले आणि त्यांनी महादेवांना विचारले की तुमचे वडील कोण आहेत? त्यावर महादेवांनी उत्तर दिले, भगवान ब्रह्मा माझे वडील आहेत. हे ऐकून आश्चर्य करत ऋषींनी पुढे प्रश्न विचारला, मग तुमचे आजोबा कोण आहेत? त्यावर त्यांनी उत्तर दिले, माझे आजोबा भगवान विष्णू आहेत. ऋषींची जिज्ञासा वाढतच गेली आणि त्यांनी शंकरांना परत विचारले की तुमचे पणजोबा कोण आहेत? त्यावर त्यांनी खूपच वेगळे उत्तर दिले. भगवान महादेव म्हणाले की माझे पणजोबा मी स्वतःच आहे. मंडळी, देवी महापुराणात सुद्धा या संदर्भात एक कथा येते की एकदा देवर्षी नारदांनी आपल्या वडिलांना म्हणजे ब्रह्माजींना विचारले की जग कोणी निर्माण केले? भगवान विष्णू आणि भगवान शिव यांचा जन्म कसा झाला? तुमचे आई वडील कोण आहेत? नारदांची उत्सुकता शांत करण्यासाठी ब्रह्माजींनी त्यांना त्रिमूर्तींच्या जन्माची कथा सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, भगवान सदाशिवच आदि ब्रह्मा आहेत. त्यांनाच कालब्रह्म असे देखील म्हणतात. परब्रह्म सदाशिव यांनी आपल्या शरीरातून आदिशक्तीची निर्मिती केली. देवी आदिशक्ती ही प्रकृती, महामाया, बुद्धिमत्ता आणि विवेक यांची आई आहे. ती विकृतीपासून मुक्त आहे. भगवान सदाशिव आणि आदिशक्ती यांच्या संयोगातून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा जन्म झाला आहे. देवी दुर्गा हीच निसर्गाची आई आणि परब्रह्म सदाशिव पिता आहेत. भगवान शंकर यांच्या जन्माविषयी अजून एक मनोरंजक कथा आहे. एकदा भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात सर्वात शक्तिशाली कोण यावर वाद झाला. याचवेळी अचानक प्रकाशाचा एक तेजस्वी खांब दिसू लागला. हा खांब एका क्षितिजापासून दुसऱ्या क्षितिजापर्यंत लांब होता आणि दोन्ही देवांना या खांबाची सुरुवात आणि शेवट शोधण्यात यश आले नाही. त्यामुळे ते बुचकळ्यात पडले. त्यांचा एकच गोंधळ उडाला. याच खांबामधून भगवान शंकर प्रकटले. मंडळी, या सगळ्या वेगवेगळ्या कथांमधून हेच सिद्ध होते की भगवान शिव हे अनादी आहेत. त्यांना ना आधी आहे ना अंत आहे. फक्त भक्तांसाठी ते आपल्या स्वरूपाला वेगवेगळ्या रूपात प्रकट करत असतात आणि मनोभावे त्यांची भक्ती करणाऱ्यांवर भरभरून कृपा करतात.
lokmat bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.